नाही, झालेली घटना निश्चितपणे दुर्दैवी आहे. खरं तर हे घडणं अजिबात योग्य नाही, चुकीचंच आहे. राज्य सरकार त्याच्यावरती निश्चितपणे कडक कारवाई करतीये. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती प्रत्येक महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या प्रत्येक नागरिकाची भावना जोडलेली आहे. त्यामुळे हे जे काही झालं हे चुकीचं झालं आहे, परंतु त्यात मला असं वाटतं की ही काही राजकारणाची गोष्ट नाही. झालं ते चुकीचं, त्याच्यावर कारवाई होतीये, संबंधित लोकांना निश्चितपणे त्यात शिक्षा होईल. पण ते कुठंतरी कुणी सत्तेत असो अथवा नसो, मला असं वाटतं या गोष्टीचं राजकारण करणं हे योग्य नाही.
पण तुम्ही भाजपमध्ये आहात. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानंही नाराजी व्यक्त केली आहे काही वक्तव्यांच्या बाबत महाराष्ट्रातल्या.
खास करून या
कुठल्या?
म्हणजे खारं वारं वाहत होतं म्हणून पुतळा पडला किंवा पडला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये आता बाकी नाही करता निश्चितपणे मी म्हणालो तसं केवळ महाराष्ट्रच नाही तर देशभरातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलची एक संवेदना, एक वेगळी भावना आहे, आदराचं स्थान आहे आणि त्यामुळे प्रत्येकालाच वाईट वाटलंय. पण याच्यामध्ये निश्चितपणे महाराष्ट्र शासन सरकार म्हणून याच्यावरती कडक कारवाई करतंय आणि जे काही हे झालंय हे पुन्हा कुठेही घडू नये याची काळजी मात्र आता इथून पुढे सगळ्यांनी घेतली पाहिजे.
निवडणुकीसंदर्भातला एक प्रश्न आहे.
कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.